कराडमधील नागरिक पाण्यासाठी अनेक ठिकाणांवरून अगदी आजूबाजूच्या गावातून पाणी आणत आहेत. राजकीय नेते, कार्यकर्ते नागरिकांना पाणी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. सामाजिक कार्यकर्ते, संस्था व ग्रुपने देखील पाण्याचे टँकर कराडकरांसाठी पोहोचवत आहेत. परंतु कराड नगरपालिका कराडकरांना पाणी देण्याऐवजी गजानन रेस्टॉरंटसाठी पाणी देत आहे. म्हणजे कराडमध्ये व्यावसायिकांसाठी पाणी आहे, पण सामान्य नागरिक व गोरगरिबांसाठी नाही. मान्य रणजित पाटील नाना यांनी त्याबाबत कर्मचाऱ्यांना जाब विचारला तर त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. रणजित पाटील नाना यांनी अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना धारेवर धरले. कराड नगरपालिकेकडे गोरगरिबांना पाणी मिळत नाही. पाणी देण्याची कराड नगरपालिकेची जबाबदारी आहे, मात्र रेस्टॉरंटला पाणी दिले जात आहे अशी नागरिकांच्यामधून चर्चा आहे. रेस्टॉरंट व व्यावसायिक ताबडतोब पैसे देतात, पण नागरिक व गोरगरीब पाणीपट्टी आल्यानंतरच पैसे देतात. व्यावसायिकांना टँकर पोच केला की लगेच पेमेंट जमा होते. कदाचित म्हणूनच नागरिकांना दुय्यम समजले जात असावे, असे काही नागरिक व महिलांचेही तसेच म्हणणे आहे. नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. कराड नगरपालिका मात्र त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. Santosh Kadam, S K crime news, Karad.
ए पुढे इकडे खाली उतर. ए, इकडे जवळ शूटिंग. ए इकडे, ए, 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 इकडे, इकडे, इकडे. इकडे पाणी का दिलं? कोण काटरे साहेब? ए, व्हिडिओ करा इकडे पुढे.
हाय हाय, चालू आहे.
जवळ या. सांग, कोण काटरे साहेब? इथं काय दिलं पाणी? ह्यांना पाणी पाहिलं, यांना दे बरं पाणी. का त्यांना? हा? आणि एवढं दिवसा दिवसात पाणी दिलं. काल पण एवढं दिलं पाणी. पैसे पाणी देताय रे कराडात. आणि ग- तुम्ही हॉटेलला पैसे देताय, गरीबाला देत नाही पाणी.
कोणी पण सांगू दे, मी रुपया घेणार नाही. तुम्हालाही मी पैसे देऊ.
नाही ना, घेतलं नाही. तुझं नाव काय?
फोन पे वर मारणार.
हा, विठ्ठल नांदे हा ड्रायव्हर आहे कराड नगर परिषदेचा. त्यांना आता गजानन हॉटेलच्या इथं बिन सांगता पाणी दिलंय आणि जनतेला पाणी देत नाही कराडच्या. हे शिव खंदारे आणि कोण विनोद काटरे, विनोद काटरेला शिव खंदारे सांगितले साहेबांनी म्हणतोय हा.
साहेबांनी सांगितलं ना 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 साहेबांनी सांगितल्यामुळे दिलेलं आहे. साहेबांनी सांगितल्यामुळे दिलेलं आहे.
तुमचं नाव काय साहेब?
काय आम- नाही, माझं नाव विठ्ठल नांदे. आमचं
विठ्ठल नांदे. तर हे चुकीचं चाललंय कराड शहरात.
गाडी नंबर गाडी नंबर लिहून घ्या.
व्हीआयपी माणसांना व्हीआयपी ट्रीटमेंट आणि गरीब माणसांना पाणी देत नाहीत. ही जनते लूट चालेल, थांबवा, नाहीतर याचा आम्ही तीव्र निषेध करा.
नाही ना ना आम्हाला जाहीर निषेध करतो.
कराड जनता तिथं सक्षम आहे.
ना ना आम्हाला
असं नाही, काटरे आमचा फोन उचलत नाही का? काटरे शंभर फोन लावतोय आम्ही.
आम्ही आम्ही पाणी करायचं वाटता वाटा तुम्ही कराडचं पाणी, हक्काचं पाणी तुम्ही कराडकरांना तिथे घ्यायला होताय.
हा, कराडात पाणी पुरवठा देताना फोटो काढून द्या. हे असं गरिबांचा अन्याय करू नका. झोपडपट्टीने पाणी द्या. आणि
लोकसभेत अधिवेशनाला बसली पाहिजे.
आता रस्त्या पुढे का तुमच्या गाडी पुढे बसणार आम्ही तिथं आम्ही चाललो बोलतो.
आणि.